हाय हॅलो नमस्कार, मी पियुषा. स्वागत आहे आपलं डिजिटल प्रभातमध्ये. दहा दिवस आपल्या लाडक्या बाप्पाची मनोभावे सेवा केल्यानंतर आज आपण आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देत आहोत. मी आली आहे ऐतिहासिक अशा श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती या ठिकाणी. थोड्या वेळामध्येच श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीची विसर्जन मिरवणूक जी आहे ती मुख्य रस्त्याकडे मार्गस्थ होणार आहे. तुम्ही जर पाहत असाल तर अतिशय सुंदर अशा मयूरपंख रथामध्ये बाप्पाची ही विसर्जन मिरवणूक जी आहे ती थोड्याच वेळात मार्गस्थ होणार आहे. आपण जर पाहिलं तर दहा दिवस विविध कार्यक्रम मंडळातर्फे आयोजित करण्यात आले होते. अधिक माहिती आपण घेणार आहोत, आपल्यासोबत मंडळाचे अध्यक्ष जावळे सर आहेत. दहा दिवस आपण बाप्पाची सेवा केली, आज निरोप देतोय, कसं वाटतं?
एकदमच एकदम असं हे झालं की पुढच्या वर्षी परत पुढच्या वर्षी बाप्पा लवकरात लवकर येतील आपल्या, आमचं आता लक्ष तिथे आहे. आणि आता असंच दुःख होतंय की आपण आता बाप्पाला निरोप देतोय.
आपण जर पाहिलं तर पुण्यामध्ये जे काही चैतन्य असं वातावरणात असतं, बाप्पाची ही जी विसर्जन मिरवणूक आहे श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीची, तर सर्वच पुणेकर जे आहेत ते आतुरतेने वाट पाहत आहेत. तर यंदाचं विसर्जनाचं वेगळेपण काय असणार आहे, त्याबद्दल काय सांगता येईल?
यावेळी तुम्हाला तुमच्या लक्षात येईल की आपण विसर्जन मिरवणुकीत आपला पारंपरिक रथ नाही आहे, नवीन रथ आहे आणि बैलजोडी नाही लावली. हे जी प्रथा होती ती यावेळेला त्यावेळेपासून कंटिन्यू केलेली आहे आणि यावेळेला आपण ट्रॅक्टर वापरतो आणि टायमात आपली मिरवणूक संपेल. दोन आपल्या पुढच्या गणपतीचा आणि आपल्या ह्याच्यात काही अंतर राहणार नाही, शिस्तबद्ध पार पडेल. आणि आपले जे आपल्याला नियमाप्रमाणे तीन पथकं लावता येतात तेवढे आम्ही तीन पथकच लावलेली आहेत आणि टायमात संपेल हीच आमची अपेक्षा आणि आशा आहे.
खरं तर हे जे मॅनेजमेंट असतं, खरं तर कार्यकर्त्यांचा मोठा सहभाग असतो, तर कार्यकर्त्यांना काय नेमक्या सूचना देण्यात आल्या आहेत?
आमचं तीन महिन्यापूर्वीपासूनच प्लॅनिंग चालू झालेलं आणि एकदम मायक्रो लेवलपर्यंत आमचं प्लॅनिंग होतं आणि त्या प्लॅनिंगच्या मीटिंगमध्ये काही कार्यकर्त्यांना पण आम्ही इन्व्हॉल्व केलं होतं आणि त्यांना जी काय जबाबदारी दिली आहे ही पार पाडतायत हे आम्ही ट्रस्टी लोक पण आमचं लक्ष त्याच्यावर होतं. या वर्षी तुमच्या सगळीकडे हेच बोललं जातंय की भाऊरंगारी गणपती ट्रस्टकडे जे काय नियोजन होतं ते एकदम शिस्तबद्ध होतं, हे तुमचा तुमच्याही लक्षात आलं असेल.
साधारण अलका चौकामध्ये बाप्पाची ही जी विसर्जन मिरवणूक आहे ती अलका चौकामध्ये साधारण किती वाजता पोहोचेल?
आत्ताच्या स्पीडमध्ये स्पीडने पाहिलं तर साधारण आम्ही अडीच तीन पर्यंत पोहोचू असं वाटतंय, अडीच ते तीन पर्यंत पोहोचू.
अ, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. तर बाप्पाची ही जी मिरवणूक आहे ती अलका चौकामध्ये अ, अडीच ते तीनच्या दरम्यान पोहोचेल असंही त्यांनी सांगितलेलं आहे. यंदाचं वेगळे पण म्हटलं तर दरवर्षी पारंपरिक जो रथ आहे तो अ, त्याच्या माध्यमातून ही मिरवणूक निघत असते. त्यासोबतच बैलजोडीचा देखील वापर केला जातो, परंतु यंदाच्या वर्षी ही जी ऐतिहासिक अशी जी परंपरा होती ती देखील खंडित केलेली आहे. त्याचं कारण तसंच आहे, कारण मुक्या प्राण्यांना अ, कोणत्याही पद्धतीनं त्रास होऊ नये अ, या अतिशय स्तुत्य अशा निर्णयाने मुक्या प्राण्यांना त्रास होणार नाही आणि बाप्पाची ही मिरवणूक आनंददायी होणार हेच नक्की ठरेल.